काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
अहिल्यानगर शहरातील हिंदू मुस्लिम बांधवांचं श्रद्धास्थान असलेल्या मोहरम मिरवणुकीच्या मार्गावरील रस्त्याची दुरावस्था झाल्यामुळं त्याची तात्काळ दुरुस्ती करावी अशी मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया गट आणि सहारा फाउंडेशन यांच्या वतीनं महानगरपालिकेकडे केली गेली आहे. येत्या सत्तावीस जूनला शहरातून काढण्यात येणाऱ्या मोहरम मिरवणुकीपूर्वी बारा इमाम कोठला, मस्तान शहा चौक ते राज्य चेंबर या रस्त्याची दुरुस्ती करण्याची मागणी निवेदनातून केली गेली आहे.
येणाऱ्या सत्तावीस जूनपासून जगप्रसिद्ध देशातील दुसऱ्या स्थान असलेले अहमदनगर येथील ऐतिहासिक मोहरमची सुरुवात होणार आहे. या पार्श्वभूमीवर आम्ही मागील अनेक वेळा मनपा प्रशासनाला वारंवार विनंती करतो की मोहरम मिरवणूक मार्ग हा अतिशयपणे निष्ठुर दर्जाचा असतो, खराब असतो. पण आम्ही त्यांना अनेक वेळा विनंती केली का तुम्ही हा रस्ते बनवत जा, रस्ते व्यवस्थित करत जा. त्या ऐन वेळेस मोहरम चालू असती आणि ते वरते वरत आपला भाकरीसारखं ते कोडी लावून ते निघून जातात, परंतु ते रस्ते का दोन दिवस टिकत नाही. ते म्हणतात तुम्ही वेळेवर सांगितलं, वेळेवर काय होत नाही. म्हणून आम्ही यावेळेस त्यांना वीस दिवस अगोदर त्यांना आम्ही पत्र दिलेलं आहे, मार्फत मागणी केली का आता तुम्ही रस्ते बनवा, कारण की तुम्हाला वेळ भेटणार. आता जर त्यांनी हा वेळ त्यांना आम्ही वीस दिवस दिलेला आहे आणि त्यांना वीस दिवस फक्त त्यांना काम करण्यासाठी दिलेलं आहे, पण आम्ही त्यांना आठ दिवसात तुम्ही काम चालू करा, तर ते काम जर आज चालू केलं तर ते वीस दिवसात पूर्ण होणार. तर आठ दिवस तुम्ही काम चालू केलं नाही तर आम्ही लोकशाही पद्धतीने बेमुद्दत आमरण उपोषण करणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे मिरवणूक मार्गावर अनेक ठिकाणी सध्या काम चालू आहे. गांधी मैदान ते टोपटी कारंजा या रस्त्यात पूर्ण खोदून ठेवलेला आहे, हा रस्ता पूर्णपणे खराब आहे. तसंच तख्ते रोजा, माणिक चौक, कापड या ठिकाणी जरी या ठिकाणचा रस्ताही बांधकाम चालू आहे, परंतु या सगळ्या मार्गावरून मोहरमचे चादर मिरवणूक असो, सवारी मिरवणूक असो, लहान लहान सवारी जे आलम बसतात ते चादर मिरवणूक ह्याच मार्गाने येतात आणि ह्याच मार्गाचे मिरवणूक मार्ग म्हणजे यांनी जाणून खोदून ठेवलेले आणि हा काम इतका शांतपणे चालू आहे का ते असं वाटतं का हत्तीवर बसून आपण काम नाही का निरीक्षण करताय असं आमचं आम्हाला वाटतंय का एवढं संत गतीनं काम चालू आहे. जर ह्या कामाला लवकरात लवकर ते दिली नाही तर आम्ही आठ अठरा तारखेला आंदोलन करणार.
मोहरम मिरवणुकीत मुस्लिम बांधव अनवाणी पायांनी चालतात. सध्या पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे रस्त्यांवरील खड्डे आणि दुरावस्थेमुळे त्यांच्या पायांना दुखापत होण्याची शक्यता वर्तवली जाते. मिरवणुकीला अवघे पंधरा ते सोळा दिवस शिल्लक राहिलेत आणि यामुळे मिरवणूक मार्गावरील रस्त्यांची दुरुस्ती करावी अशी मागणी आरपीआयच्या शिष्टमंडळानं केली आहे. या मागणीचं निवेदन महानगरपालिकेला सादर केलं असून लवकरात लवकर मिरवणूक मार्गावरील रस्त्याची कामं पूर्ण झाली नाही तर अठरा जूनपासून महानगरपालिकेसमोर आमरण उपोषण केलं जाईल असा इशारा आरपीआय गटाचे नेते दानिश शेख यांनी दिला.
येणारी सत्तावीस जूनला म्हणजेच ह्या महिन्याला मोहरमचा सण सुरू होणार आहे. त्याच पार्श्वभूमीवर अहमदनगर शहराचे मोहरम हे जग जगप्रसिद्ध असून अनेक मिरवणुका निघतात आणि मूळ म्हणजे सवारीची मिरवणूक निघतात. परंतु मिरवणूक मार्गवर दरवर्षी आम्ही कळवल्यानंतर सुद्धा प्रशासन लक्ष देत नाही. ते संपूर्ण भाग ते कुठं अंधार असतो तर कुठं खड्डे खांदलेले असतात तर कुठं ग ते जे रस्ता आहे ते निकृष्ट दर दर्जाचं झालेलं असतं. हे टाईमवर पॅचिंग मारतात प्रशासन, परंतु ते काय टिकत नाही आणि त्यामुळं जे भाविक असतात त्यांच्या पायामध्ये चप्पल नसती आणि ते नवस केलेलं असतं, ते त्यांना दुसरा काही पर्याय पण नसतो आणि त्यांना त्या प्रमाणे अनेक इजा होती, दुखापत होती. परंतु प्रशासन दरवर्षी त्याला अनेक वर्षापासून दुर्लक्ष करत आहे. म्हणून यावर्षी मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने व आपल्या सहारा फाउंडेशनच्या वतीने त्यांना निवेदन देण्यात आलेलं आहे उपायुक्त साहेबांना आणि त्यांना कळवलेलं आहे की जर आठ दिवसात जर हे पॅचिंगचे किंवा चांगले चांगले काम झाले नाही रस्त्याचे, त्याच विषयात जे मिरवणूक मार्ग आहे तिथं अनेक ठिकाणी रस्त्याचे काम चालू आहे, परंतु ते लई स्लो प्रो पोझिशननी चालू आहे. ते मी प्रशासनाला ते विनंती करेल की त्यामुळं अनेक तिथं अपघात असे होत आहे आणि जर मोहरम सुरू झाले तर त्याची गर्दी वाढती आणि लोकांना स लई प प्रॉब्लेम ते फेस करावं लागतं. म्हणून प्रशासनाने ते ते रस्ते लवकरात लवकर दुरुस्त करावे. तिथं उप ॲम्ब्युलन्सला जायला लई त्रास होतो. अनेक ठिकाणी जे कोर्टाचे पाठीमागचे जे रस्ते तिथं अनेक हॉस्पिटल आहे आणि तिथं लई गैरसोय झा झालेली आहे. तिथं कोणता ट्रो ट्रॅफिक पोलीस पण हँडल करायला येत नाही आणि कुठल्याही आपले प महानगरपालिकाचा पण कोणता प अधिकारी कर्मचारी लक्ष देत नाही. म्हणून जर हे जर हे रस्ते दुरुस्त व्यवस्थित झाले नाही तर आम्ही अठरा तारखेला जे उपोषण करणार ते जेपर्यंत काम पूर्ण होत नाही तेपर्यंत आम्ही पण उठणार नाही.
यावेळी अजिम राजे, पैलवान यासर शेख, अजिम खान, निखिल चिंतालू, गुड्डूभाई, अरबाज शेख यांसह शिष्टमंडळाची हजेरी होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.